नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप अवचार तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. बघा, STI परीक्षा जे झाली होती ना 1997मध्ये, तर त्याच्यावरती जे आहे ना आर्टिकल जो आहे ना हा प्रश्न विचारण्यात आला होता. आता भरपूर विद्यार्थी काय म्हणतील की सर 1997चा प्रश्न आता काय गरज आहे घेण्याची. बघा, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नामधले जे काही तुम्हाला दिले जाते ना ग्रामरवरती, फक्त शब्द चेंज होतात, पॅटर्न तोच राहतो, ग्रामर तेच राहते. ग्रामर कुठेही जा, इंग्रजी भाषेमध्ये जे आपण बोलतो ना ब्रिटिश लँग्वेज, आपला जो पेपर निघते ब्रिटिश इंग्लिशमध्ये निघतो, त्याप्रमाणे जे आहे ना त्याचं ग्रामर कुठंच चेंज नाही होत. जिथं जिथं ब्रिटिश English बोलल्या जाते ना तिथं तिथं जे आहे ना ग्रामर अजिबात चेंज नाही होत. अमेरिकन थोडासा नॉर्मल जो आहे ना नॉमिनल थोडासा डिफरन्स येतो हा. पण MPSCचा कंबाईन बी असेल, सी असेल, राज्यसेवा असेल, talathi, saralseva, याच्यावरती जेवढे काही इंग्रजीवरती प्रश्न विचारले जातात ना ते ब्रिटिश इंग्लिशप्रमाणे विचारले जातात. ठीक आहे, तर आता बघा हा प्रश्न कसा आहे, तर काय की भरपूर विद्यार्थ्यांना आर्टिकल माहिती आहेत. आर्टिकल असतात 3, ए, ॲन आणि द किंवा दी आर्टिकल. ठीक आहे, आता भरपूर विद्यार्थ्यांना हे पण माहित आहे की बाबा ए आणि ॲन हे सिंग्युलर काउंटेबल नामासाठी यूज केले जाते. ॲन केव्हा यूज करायचा की ज्या शब्दाचा उच्चार हा व्हॉवल साऊंड येणार तिथं ॲन येणार आहे, बाकी जागी ए येणार आहे, बरोबर की नाही. आणि सिंग्युलर काउंटेबल सोडून दुसरं काही डेफिनेट थिंग्स असेल, एकापेक्षा जास्त असेल तर the article येणार. हे नॉमिनल सर्वांना माहित आहे. आता बघा इथं प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे की choose suitable article to complete the sentence. हा, म्हणजे एक वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामध्ये आर्टिकल तुम्हाला भरायचं आहे, जेणेकरून काय होणार, वाक्य एक मिनिंगफुल होणार. ठीक आहे, आता बघा इथं काय म्हटलेलं आहे, the language of रिकामी जागा English is रिकामी जागा युनिव्हर्सल लँग्वेज. आता इथे गोष्ट समजून घ्या, हे जे लँग्वेज म्हणजे काय असते, लँग्वेजला आपण मराठीत काय म्हणतो, भाषा, बरोबर आहे. आता भाषा म्हणजे काय असते की मी मराठीत बोलतो, बरोबर आहे, मग माझी भाषा मातृभाषा काय होणार, मराठी. हा, लोकांची मातृभाषा काय, हिंदी. English बोलणाऱ्यांची काय असेल मातृभाषा त्यांची English. हा, उर्दू बोलणाऱ्याची उर्दू, जे तमिळ बोलतील ते तमिळ, त्याच्यानंतर तेलुगू बोलणारे तेलुगू, बरोबर की नाही. हिंदी बोलणारे आपण हिंदी मॅन म्हणतो, English बोलणाऱ्याला English मॅन म्हणतो, बरोबर आहे. <clears throat> तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाषा असतात. हा, पण इथे एक गमतीची गोष्ट काय माहित आहे का, जी भाषा असते ना, म्हणजे हे लँग्वेज, याला भाषा म्हणतात, याच्या आधी आर्टिकल आहे. हा, पण जर का हिंदी असेल, मराठी असेल, English असेल, तमिळ, तेलुगू, उर्दू, संस्कृत, हे जे भाषा असतात ना त्या भाषेच्या आधी कधी काही जरी झालं ना आर्टिकल वापरल्याने जात, ए आर्टिकल नाही, ॲन नाही किंवा the article पण नाही वापरले जात. मग आता इथं काय म्हटलेलं आहे बघा, the language. बघा इथं म्हणजे आता रिकाम्या जागेमध्येच तुम्हाला जे काही करणं आहे ते करायचं आहे, बाकीच्या जागी तुम्ही काही इच्छा असेल तरी सुद्धा नाही करतायत काही. ठीक आहे, आता बघा the language of, हा बघा ऑफच्या वाली कन्सेप्ट तर सर्वांना माहिती आहे, ऑफच्या आधी लँग्वेज हे नाऊन आलेलं आहे, त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे English. हा, मी काय सांगितलं तुम्हाला की भाषेच्या आधी जे आहे ना कुठल्याच प्रकारचा आर्टिकल वापरलं नाही जात. आता इथे एक गोष्ट जी आहे ना समजून घ्या. आता जर का मी असं म्हणत असेल English man, English man, तर याचा अर्थ काय होते माहित आहे का? हे जे मॅन आहे ना, हे तुमचं नाऊन झालं आणि English म्हणजे काय की इंग्रजी भाषा बोलणारा माणूस. म्हणजे हे English कोणाबद्दल माहिती देते? ॲडजेक्टिव्ह. म्हणजे इथं तुम्ही आर्टिकल वापरू शकता, अ English मॅन म्हणू शकता, अन English मॅन म्हणू शकता किंवा the English man पण म्हणू शकता. डिपेंड आहे पुढे काय दिलेलं आहे त्याप्रमाणे. डेफिनेट असेल, रिपीट झालं तर वापरता येते, बरोबर आहे. इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर आहे. पण आता हे खाली जे आहे ना एक एक्झाम्पल आहे, हे एक्झाम्पल लक्षपूर्वक बघा. The English are very professional at work. मग आता मला एक सांगा की जे English जे आहे ना त्याच्या कामाच्या जागी जे आहे ना खूप जास्त प्रोफेशनल आहे. तुम्ही एखाद्या कार्यालयात काम करत असाल, तुमची ऑफिशियल लँग्वेज महाराष्ट्रामध्ये असणाऱ्यांची मराठी आहे, बरोबर आहे. मग तिथं मग मराठी लोक काम करतात तर ते प्रोफेशनल नसतात का? कामामध्ये असतात प्रोफेशनल. पण इथं काय म्हटलेलं आहे? English. हा, English इथं जे आहे ना लँग्वेज म्हणून यूज नाही झाली, तर एक भाषा म्हणून यूज झालेली आहे. मग भाषा म्हणून आहे तर इंग्रजी भाषा बोलणाऱ्या लोकांना the English म्हटलेलं आहे, बरोबर आहे. त्यामुळे जे आहे ना इथं the article use झालेलं आहे. मग इथं बघा काय म्हटलेलं आहे, the language of. हा, ऑफ म्हणजे काय? चाचीचे. आणि English काय तर त्यांची, हा म्हणजे इंग्रजी बोलणाऱ्यांची, हा काय असते English, हा इज. म्हणजे आता इथं बघा the language of English, the language of रिकामी जागा, इथं काय यायला पाहिजे माहित आहे का? The article, the language of the English is, आणि इथं बघा युनिव्हर्सल लँग्वेज, हे काय झालं तुमचं नाऊन झालं, हे झालं नाऊन. हे ॲडजेक्टिव्ह कोणाबद्दल माहिती देते? या लँग्वेजबद्दल, याच्याबद्दल डेफिनेट असं काही माहिती नाही, हे झालं ॲडजेक्टिव्ह. आता हे बघा सिंग्युलर आहे, काउंटेबल आहे, पहिल्या जागी the article आलेला आहे, युनिव्हर्सल लँग्वेज म्हटलेलं आहे. हे English आणि याचा काही एक संबंध नाही, हा वेगळ्या टोनमध्ये यूज झालेला आहे. म्हणजे काय होतं, सिंग्युलर काउंटेबल आहे म्हणून इथं अ यायला पाहिजे. आता बघा the language of the English is a universal language. हा, म्हणजे इथं काय म्हटलेलं आहे माहित आहे काय की इथं येणार तुमचं बघा the article. हा, म्हणजे इंग्रजी बोलणाऱ्यांची जे भाषा आहे ना, इंग्रजी माणसाची जे भाषा आहे बोलणारी इंग्रजी ही लँग्वेज ती युनिव्हर्सल भाषा म्हणून ओळखल्या जाते. म्हणजे जगामध्ये कुठे जा असं म्हटलं जाते की जर तुम्हाला जग बघायचं असेल, if you want to see the world you have to use the English window. हा, अशा प्रकारे. तर त्यासाठी जे आहे ना अशा प्रकारे यूज झालेला आहे. म्हणजे इंग्रजी बोलणाऱ्यांची जे English बोलणाऱ्यांची जे English लँग्वेज आहे ना ही युनिव्हर्सल भाषा, अशा प्रकारे याचा यूज झालेला आहे. त्यामुळे इथं काय आलं तुमचं the article. म्हणजे इथं जे आहे ना English बोलणाऱ्यांची इथं काय यायला पाहिजे, पीपल यायला पाहिजे, बट हा एक अंडरस्टूड शब्द आहे, हा यांनी दिलेला नाही, म्हणून इथं काय येणार तुमचं the article. समजून राहिलं काय? पहिल्या याच्यात the article, दुसऱ्या याच्यात ए आर्टिकल. मग जर का हे असेल तर आपल्या ऑप्शनमध्ये बघायचं the article कुठे आहे, पहिल्या याच्यामध्ये नाही आहे, हा दुसऱ्या याच्यामध्ये पण नाही आहे, तिसऱ्या याच्यामध्ये बघा सम हे आर्टिकल नाही आहे, त्यामुळे हे येतच नाही. तुमचं उरलेलं एकच ऑप्शन आहे 4 नंबरचा काय येणार तुमचं द आणि ए हे तुमचं जे असेल ना वाक्याचं उत्तर असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, असे जेव्हा काय असते की भरपूर जागा कमी असतात, विद्यार्थी भरपूर असतात हा, आणि या सर्व विद्यार्थ्यांना नोकरी देणं शक्य नसते. त्यामुळे काय करते की जे आयोग आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न चेंजेस करत असतात हा. तर इंग्रजी भाषा ही चिल्लर भाषा आहे, याच्यामध्ये जे आहे ना जास्त काही डोक्याला ताण घेत नका बसो, फक्त ट्रिक समजून घ्या काय असते. हे जे मी ट्रिक शिकवली ना, हे कुठलाही पेपर असू द्या, अशा टाईपचा आला तर तुम्ही हमखास आन्सर काढू शकता. त्यामुळे जे मुलं सरळ सेवेची, talathi, group B आणि C ची तयारी करतात, राज्यसेवेची तयारी करतात, त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांमध्ये पण शेअर करून सांगा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.